हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. मी MADHURI आणि स्वागत करते तुमचे आपल्या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. तर आजचा असा विषय आहे की सोशल मीडियावरती अनेक जणी जे आहे आपला अनुभव शेअर करतात, पण कुणाची pregnancy अगदी स्मूथ असते तर कुणाला खूप त्रास होतो. आता मला आधी खूप त्रास व्हायचा आणि या प्रेग्नन्सीमध्ये मला एवढा काही त्रास झाला नाही, त्यामुळे मध्येच काही अप अँड डाऊन्स येतात. तर लक्षात ठेवा, प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळं आहे आणि प्रत्येकाच्या प्रेग्नन्सीचा अनुभवसुद्धा वेगवेगळा आहे. म्हणजे फर्स्ट टाईम जर आपलं pregnancy असेल आणि सेकंड टाईम असेल तर एकाच स्त्रीमध्ये दोन्ही वेळा वेगवेगळे अनुभव आपल्याला बघायला भेटतात. तर कंपॅरिझन जे आहे ते टाळा. म्हणजे माझ्या मावशीच्या मुलीला त्रास होत होत नव्हता आणि ती तर माझी मैत्रीण आठव्या महिन्यापर्यंत जॉबला जात होती. हे सगळे जे कंपॅरिझन आहेत हे माणसाला ऐकून ऐकून खूप असं वैताग येतो. आधीच हार्मोनल चेंजेस होत असतात आणि घरच्यांचे हे वागणं जे आहे त्यामुळे पण आपल्याला खूप त्रास होतो. तर कंपॅरिझन जे आहे ते खरंच टाळा, जेणेकरून स्वतःचं मन आपण खचवून टाकतो. पण खरं काय तर आपलं जे शरीर आहे ते आपलं शरीर आपल्याला काय सांगते हे जरा जास्त महत्त्वाचं आहे. आपण जर असं दुसऱ्याशी कंपॅरिझन करत राहिलो तर आपली गरज आपण स्वतःच विसरून जाऊ. आता काळजी घेणं म्हणजे काय स्वतःची प्रेग्नन्सीमध्ये उठता बसताना आपण तर विचार करत असतो आपल्या बाळाचा, पण काळजी घेणं म्हणजे फक्त फिजिकल रेस्ट की नाही मला झोपेची गरज आहे फक्त एवढंच नाही, तर त्यामध्ये आपल्याला मानसिक शांती पण पाहिजे, पोषण पण पाहिजे, झोप, थोडीशी हालचाल आणि थोडं फार प्रेम, या सगळ्यांचा जर समावेश असेल तर खरंच pregnancy खूप छान होते. तुम्ही जर आराम करत असाल तर खरंच गिल्टी फील करू नका, कारण आपल्या पोटामध्ये जे वाढतंय, जो जीव वाढतंय, हेच आपल्यासाठी खूप मोठं काम आहे. आणि त्यासाठी आपलं शरीर आणि आपलं बाळ या दोघांनाही समजून घेऊन हालचाल करणं हेच खरे गर्भसंस्कार. नाहीतर मग असं होतं की आपण करायला काही एक जातो आणि होतं काही एक. त्यामुळे समोरच्याची pregnancy जर खूप जास्त स्मूथ असेल तर खरंच त्याकडून तुम्हाला जेवढं हवं आहे, तुमच्या शरीराला ज्या गोष्टी हव्या आहेत फक्त तुम्ही त्याच घ्या, बाकी सगळ्या गोष्टी नका घेऊ, जेणेकरून तुमच्या बॉडीवरती पण खराब इम्पॅक्ट होणार नाही. कारण प्रत्येक दिवस जो आहे आपल्याला नव नवीन नवीन हार्मोनल चेंजेस असतील, आपल्या बॉडीमध्ये खूप सारे काही नॉर्मल चेंजेस असतील, तर यामुळे आपल्या आधीच खूप चिडचिड होते. आणि त्यामध्ये असं असतं की आपल्याला कोणतरी तो रील पाठवलात, एखादा चांगला मोटिवेटेड रील आणि आपल्यामुळे ते झालं नाही तर आपल्याला काय वाटतं की हां, हे सगळे हे सगळ्या गोष्टी करतायत, नॉर्मल लाईफ जगते, मग माझ्यासोबतच असं का होतं आहे, मलाच का एवढा त्रास होतो? तर प्रत्येकाच्या गोष्टी ह्या वेगवेगळ्या असतात. तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही काम करा. घरातील कामं असतील किंवा थोडं रेस्ट घ्यायचं असेल तर तुम्ही रेस्ट घ्या, पण तुमच्या बॉडीला इजा होऊ नयेत याची तुम्ही काळजी घ्या. कारण मागच्या वेळेस असंच झालं की मी नॉर्मल ज्या गोष्टी आहेत त्या करतच गेली, करतच गेली, करतच गेली. मला त्रास व्हायचा तरी मी करत गेली आणि त्यामुळे मला माझं सहा महिन्याचं बाळ गमवावं लागलं. त्यानंतर मग मी यावेळेस त्यामधून शिकली आणि खूप स्ट्रॉंग झाली की स्वतःवर विश्वास ठेवला आणि माझ्या बॉडीला कशाची गरज आहे आणि माझ्या बाळाला कशाची गरज आहे तेवढा मी विचार केला. बाकी मी घरच्यांचा विचार, हा सोसायटीचा विचार सगळा सोडून दिला. कारण घरून आपल्याला खरंच जे एकत्र फॅमिलीमध्ये राहतात त्यांना कुठंतरी ते बर्डन असतं की झाडूच नाही मारला, पोछाच नाही केला, हे सगळं माझ्यासोबत झालेलं. त्यामुळे मी ते गमावलं आणि ते गमावल्यानंतरही बाकी कोणाला काही फरक नाही पडला. त्यामुळे मग दुसऱ्या वेळेस हा विचार करणं तर मी सोडूनच दिला की कोणाला काय वाटतंय हे मी विचार नाही केला. मला काय वाटतंय आणि माझ्या बॉडीसाठी काय गरजेचं आहे तेवढ्यापर्यंत विचार केला. कारण गमावलेलं आपण परत मिळवू शकत नाही. आणि पहिलं जे ज्यांचं बेबी आहे त्यामध्ये आपलं एक्सपेक्टेशन, आपलं प्रेम खूप असतं. So thank you for watching.